तर नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं. माहीचं पप्पा इथं माझा हात चोळत येते, कारण की माझा हात आहे का नाही दवाखान्यात जायच्या आदल्या दिवशीचा व्हिडिओ आहे बघा हा. मी टाकला नव्हता, माहीनं काढला व्हिडिओ. तर ना हातच सुजलं होतं माझं, कपडे धुतली तर फक्त हातराय पांघरायचं तेवढे, रजया धुतल्या तर पूर्ण हात सुजलं होतं माझं.
हे पण सुजलं.
हो कोण दोन्ही हात डांबारले तर.
अयो,
हो हिथं हिथं हे झालं या, हिथं डांबारलंय.
कुठं?
हो का हिथं हिथं हो हो का हे डांबारलंय.
तिथंच दुखतंय जास्त. हा, तिथंच दुखतंय जास्त.
हो का
ते दुखतंय आणि ते हे इथं दुखतंय, इथं इथं हे सगळं दुखतंय.
हिथं हे झालं या.
सुजलेत पण हात माझ बघा.
मग डांडरल्यामुळं सुजलंय ना. लय दिवस झालं झालं काम नव्हतं ह्याला.
होय अहो, उगाच धुतलं असं वाटायला.
हो का ह्याचं सुद्धा हिथंच झालं असं.
अयो
हो का हिथंच झालं या, ह्याचं सुद्धा हिथंच झालंय. हो का आहे का?
अयो, काम पाहिजे बाई, काम नसल्यावर हात असं होतंय. हा.
मग थोडं थोडंच धुत जावा.
अयो,
हो ही कसलं डांडारलंय, सुजलंय का नाही सगळं? हा
I, I, I. हिथं दुखतंय जास्त, इथं हिथं हिसका बसलाय लय.
हिथं नाही ग, हिथं ही झालंय, ही डांडारलंय. हिथं नाही काय, ही ढिलं आहे सगळं,
नाही नाही, पण दुखतंय तिथंच, हिथंच दुखतंय जास्त.
ही ढिलं आहे सगळं. हो का ही ढिलं आहे ग,
अं, इथं एक चोळा, इथं इथं.
ही ढिलं आहे ग. हो की
नाही, असू द्या ढिलं तरी बी. आता सरळ बसताल का?
अजून कसं बसायचं?
अयो, जेवाय घास सुद्धा मला हे उचलं नाही आता ना. चुराई पण याय नाही कालवण भाकर. आ!
हळूहळू चोळतोय तरी.
हम्म, सहनच व्हाय नाही. तो चिमटा घेऊ नका.
अगं चिमटा आहे काय ही?
अयो, तिथंच दुखतंय लय.
चिमटा कशाला घ्यायचा?
मग इथंच दुखतंय ना.
निसटलाय बाथरूम मध्ये तो हात माझा त्या दिवशी.
माझं हो इथं दुखतंय.
कुठं कुठं मोडलीस ग तू?
सगळीकडे मोडून बसले बाई, काय माहित काय झालंय.
हा हा सगळीकडेच मोडा मोडून घ्यायला लागलीच. जाग्यावर बसायचंय काय तुला? हा
माझं हो काही दुखतंय तरी मी कुणाला सांगत नाही.
हा तो तिचं ती दुखतंय आता, तिचं लागलंय दुखायला.
केव्हापासून दुखतंय माझं? पहिल्यापासून. इथं इथं इथं
भांडी घास म्हणलं म्हणून दुखायला लागलं का?
हा भांडी घासायला ती ना.
इथं मला कसलं दुख चमकत होतं.
अयो, तो ती अयो, तुक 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 ती ती तुक तुक दुखतंय, ते दुखतंय.
हा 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 हो का ही हो की काय झालंय, घसर देऊन देऊन का नाही दुखायला लागलं.
दुखतंय.
दुखतंय ते लय.
घसर देते ना घसर. हो का नाही घसर त्याचं.
हो.
धुणं धुवाय माझ्या वाटले दुखत आहे माझं कालपासून, निम अंग दुखायला लागलंय सगळं तर.
हम्म. हम्म.
आयो.
स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी व्हिडिओ टाकलं नाही तर आता दोन चार दिवस होऊन गेले मी व्हिडिओज टाकलं नाहीत यूट्यूबवरती. तर व्हिडिओ का टाकलं नाहीत, कशासाठी टाकलं नाहीत त्याचं पण तुम्हाला ती मी तुम्हाला सांगते बघा. तर काय झालं होतं माहीत आहे का <laughs> की नाही का, आता मला सगळीच खवळतील बरं का पहिल्यांदा तर सांगते, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मला सगळीच खवळणार आहे, तर माझ्या घरातली पण ओरडत्यात आणि म्हणलं चला मीडियावर तर नको आपलं टाकायला, कारण की आहे ना माहीत नाही बरं का मला का कशामुळं कशासाठी असं हे होते. पण काम केल्याशिवाय चैनच पडत नाही जीवाला माझ्या, असंच होते मला. एखादं जर काम माझं राहिलं ना तर मला त्या गोष्टीची आहे का नाही आर लागून राहते जीवाला, आर अशी आर लागते जीवाला की बाबा माझं हे काम कधी होईन, ती काम कधी होईन, अशी आर लागते जीवाला. कुठलं बी झालं तरी काम. आता म्हणजे जशी मी पायासाठी आजारी पडले होते का नाही तसं एवढं रिलॅक्स राहिले होते, तरी पण असं वाटायचं कुठं तरी बाबा की माझं काम राहतंय, माझं घर अस्वच्छ दिसतंय असं. म्हणजे ते पहिल्यापासूनच मला म्हणजे सवयच आहे होती काम करायची, अशी सवयच लागलेली आहे मला पहिल्यापासूनच. म्हणून मी काय केलं तर आता बरेच दिवस झालं आजारी होती, तापन हिनमध्ये घेऊन गेली माही, मी आजारी होतोच. मग माझं कसं असतं माहिती आहे का, आजारी पडलं की ती कपडे धुवून टाकत असते मी आणि मगच वापराय घेते. पण माझ्याकडून राहिली होती ती कपडे धुवायची आणि वॉशिंग मशीनमध्ये घालायचं तर ती जिथं वॉशिंग मशीन घेतली ना तर तिथली लोकं काय म्हणली माहिती आहे का, ती जी ज्या दुकानातून घेतली त्या दुकानाचे मालक की ह्याच्यामध्ये जास्त जड नाही धुतलं जाणार. तर वॉशिंग मशीन आहे सात साडेसात किलोची, तर जास्त बोजा टाकू नका म्हणले, रजई ही असलं टाकू नका ह्याच्यात धुवायला, फक्त आपली कपडे आणि छोटे छोटे चादरी ब्लँकेट ही असलं बेडशीट ही असलं तुम्ही धुवू शकताय, त्याच्या स्वेटर ही धुवू शकताय, पण मोठ्या मोठ्या रजई गोदडी धुवू नका त्याच्यात, असं सांगितलं होतं. मग आपण माझं कसं म्हणणं झालं की म्हणलं जाऊ दे आता, मग मी हातानेच धुवते तेवढी, फक्त चार पाचच आहेत बरं का रजया, म्हणजे आता तीन रजया आहेत, एक आणली नवीन, तीन रजया आणि दोन तीन गोदडी आणि एक हातरायची चादर तेवढं बाहेर धुवून टाकते. म्हणजे पाच सहाच आहे तर लय पण नाही तर धुवून टाकत असते बाहेर. पण मी हे दुखण्यातून उठल्याच्या नंतर मला म्हणजे माहितीच नव्हतं की बाबा आता मला असं होईल, मला तसं होईल. आणि चांगली झाले होते मी बरं का, मी पूर्ण चांगली होते, अजून बी चांगले आहे मी, पण घडीतच काहीतरी होऊन बसतंय मला, असंच झाले माझ्या शरीरात, काय बिघाड झाला आहे काय नाही मला काय खरंच काय कळणार. नुसती त्या दिवशी रजया धुतल्या, पाणी आलं म्हणून. अगोदरच मी माहीच्या पप्पांना म्हणत होते की मला र कपडे धुवायच्यात, मोठी कपडे धुवायच्यात, आणि मग पाणी आलंय म्हणून ती म्हणलं धुव तुला धुवायच्यात तर, मग मी घातली भिजाई. मग एकटीने नाही धुतली, ती पण होते सोबत, त्यांनी पिळले बाहेर नेऊन टाकलं, फक्त मी आपलं निर्म्यात घालून द्यायला आणि पाणी होतं म्हणून असं हाताने आपलं हे करत होते, घसरा मारत होते त्याला.
तेवढंच केलं फक्त दोन रगीला नेटाने केलं ती काम. आणि दुसऱ्या दिवशी हात टाकायलाच आहे ना, असं मला हसायला येते घर खरंच. माझी मला स्वतःला इतकं हसायला येतं ना दुखण्याचं की मी सांगू शकत नाही तुम्हाला. तुम्ही म्हणता खुशा ही सांगते दुखणं असलं तर दुसऱ्या दिवशी ही माझा हात आहे ना असलं सुजलं होतं डेंजर, दवाखानाच गाठावा लागला. आणि चमकायचंच असं, सरकायला लागलो की चमकायचं, सरकायला लागलं की चमकायचं. मला वाटतं एक वर्षभर मला सवयीच नव्हती कपडे धुवायची आणि मी धुतली कपडे ती, त्यामुळं मला वाटतं तसं कदाचित झालं असेल. कारण की आपण जी काम करत नाही ना, गंज लागतो शरीराला, गंज गंज चढतो. तसं माझ्या हाताला पण थोडंसं गंज चढला होता, ते निघाला का नाही काय माहीत नाही, पण असं कुटाणं होतात माझ्याकडनं. कुटाणं म्हणायच्यापेक्षा स्वच्छतेचंच माझं मला म्हणजे राहत नाही हो ती <laughs> काम केल्याशिवाय काय करू मी तरी. मला नाही असं जमत नाही मला असं म्हणजे घाण बिन एखादी गोष्ट मला करायची असेल ना तर ती मी ती गोष्ट ती केल्याशिवाय शांतच बसत नाही, असलं माझं आहे. भांडी घासायची म्हणलं तर भांडीच घासणार, मग एक दोन दिवस वाट बघणार कुणाला तरी गोड बोलून, माहीला किंवा तिच्या पप्पाला, दोघांपैकी कुणाकडून मी ती काढून घेणार गोड बोलून आणि ती घासून टाकणार मी. असं जमतच नाही, काय माहीत नाही असं तुम्हाला होतं का, तुमच्याबरोबर होतं का असं मला नक्कीच सांगा. माझ्याबरोबर तर असंच होतंय. तर हात सुजलं होतं माझं मनगाटं, मला अक्षरशः सरकायला सुद्धा येत नव्हतं आणि सगळं पूर्ण चमकायचं, ही चमकून चमकून कोपरापर्यंत हात पूर्ण पोटरे ही सगळ्या सुजल्या होत्या हाताच्या. असं कशामुळं झालंय मला काय माहिती, का काम न केल्यामुळं. मला वाटतंय धुणं धुवायची सुद्धा थोडी थोडी प्रॅक्टिस मी केली पाहिजे, कारण की लय अवघड आहे मग पुढं म्हातारपणात तर माझं. हो डेंजर आहे माझं म्हातारपणात खरंच. तर जयंतीचे सुद्धा व्हिडिओ आहेत, तर जयंतीचे व्हिडिओसुद्धा टाकल मी तुम्हाला, तर बघूया. कारण की मला दोन चार दिवस मोबाईल मोबाईल तर नव्हताच, लांबच राहिलं होतं मोबाईल तर कुणालाच काय ना. मेहंदी बघा माझी जयंतीची, एवढं डेंजर हाल झालं होतं. आणि तेवढ्या ह्याच्यात ना दवाखान्यात गेले हे केले तरी माझी मला हसायलाच यायचं हसायलाच यायचं. मी म्हणायचे माणसाला कपडे काम केल्यावर माणसाला ब बरं वाटतं, अंग मोकळं राहतं माणसाचं, आणि माझं काम केल्यावर अंग जड येत <laughs> असं होतंय. आता मला काय काय मावशी ताई खवळत्यात बरं का, म्हणतात कोमल जसं माणसाचं वय होतं तसं तसं माणसाला काय म्हणतात की वय असं उतारायला लागतं, त्यावेळेस माणसाला त्रास व्हायला चालू होतोय, काम कमी कर काम कमी कर. पण काय करू, घरातलं काम कोण करणार आहे माझ्याशिवाय तर. आणि माईचा पप्पा तर मी असल्याशिवाय ती रजई आणि त्या गोदाड्या आणि ती तर धुतच नाही तर. बघू आता जसं होईल तसं होईल. स्वयंपाक चालू आहे माझा, तिकडं भाजी टाकली शिजायला आता, आणि चपात्याला पीठ मळून ठेवले, चपात्या लाटून घेते, माही येईल शाळेतून, आणि भाजी करून घेते. कपडे मशीनला लावते आता, मग झालं काम.